नमस्कार, आज आपण टी ई टी पेपर जुलै दोन हजार अठरामधील मराठी या विषयाच्या प्रश्नांचे विश्लेषण बघणार आहोत. मराठी हा विषय टी ई टी पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंडमध्ये तीस मार्काचा असून तो स्कोरिंगचा विषय आहे. बारकाईने अभ्यास केल्यास कमी वेळामध्ये जास्त प्रश्न सोडवून होतात. यामुळे गणित तसेच मानसशास्त्र, विज्ञान, इंग्लिश या विषयांचे प्रश्न सोडवण्यास आपणास वेळ मिळतो. मराठी मातृभाषा जरी असली तरी परिपूर्ण अभ्यास असल्याशिवाय तुम्ही प्रश्न सोडवू शकत नाही. मराठी या विषयात जर तुमचा स्कोअर चांगला झाला तर ओव्हरऑल मार्क मिळवणे सोपे होईल. तसेच तुम्ही जर ह्या ट्रिक्स वापरल्यात तर कमी वेळात तुमचा चांगला अभ्यास होईल, तसेच मराठी या विषयाचा स्कोर वाढेल. यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे आप आमचे सर्व व्हिडिओ आपणाला पाहायला मिळतील. तर चला आज आपण सुरुवात करूया मराठी या विषयात. बघा, पहिला प्रश्न आहे, समानार्थी शब्दाची योग्य जोडी ओळखा. आता बघा, इथं प्रश्न आलेले आहेत आकर्ण विकर्ण, अंबू सलील, हता जिता, द्रुम आलय. आता हे जर आपण प्रश्न हे जर आपण ऑप्शन बघितले तर खूप कमी जणांच्या नजरेखालून हे शब्द गेलेले असतील. आता बघा, हता म्हणजे काय? हट्टी, जिद्दी असा होतो. तसेच जिता म्हणजे काय? जिवंत, सजीव असा ह्याचा अर्थ होतो. तसेच द्रुम म्हणजे झाड आणि आलय म्हणजे घर, निवास असा याचा अर्थ होतो. तर हता ह्या दोन्ही समानार्थी होऊ शकत नाही, हता आणि जिता, कारण हट्टी आणि जिवंत हे दोन्ही समानार्थी शब्द असू शकत नाहीत. द्रुम आलय, झाड आणि घर हे समानार्थी शब्द असू शकत नाहीत. इथं याचं उत्तर आहे अंबू आणि सलील. अंबू म्हणजे काय? तर बघा, पाणी, जल, नीर, उदक म्हणजेच अंबू. आणि बघा, तर ही त्याची जोडी आहे की अंबू आणि सलील, आणि सलील म्हणजे सुद्धा जल. याच्यानंतर बघा, विरुद्धार्थ शब्दांची योग्य जोडी ओळखा. आगंतुक निमंत्रित, सुचिन्ह अचिन्ह, समर संगर, वामा श्यामा. तर याची विरुद्धार्थाची योग्य जोडी आहे आगंतुक आणि निमंत्रित.
आता पुढचा प्रश्न आहे, पुढील नावांमधून मंगेश पाडगावकर यांच्या कविता संग्रहाचे नसलेले नाव ओळखा. आता हा प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला प्रथमतः मंगेश पाडगावकर यांच्या कोणत्या कोणत्या कविता संग्रह आहेत हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. तर त्यांचे धारा नृत्य, जिप्सी, सलाम, तुझे गीत गाण्यासाठी, छोरी, उत्सव, विदूषक, गझल, बोलगाणी, भटके पक्षी, बालकाव्य, चांदोमामा अशा प्रकारचे त्यांचे कविता संग्रह आहेत. तर याच्यामध्ये धारा नृत्य आहे, जिप्सी आहे, छोरी आहे, तर संहिता ही त्यांचा कविता संग्रह नाहीये. आता बघा इथं पुढचा प्रश्न आहे की लेखन नियमानुसार अचूक शब्द ओळखा. तर हा शब्द अचूक ओळखताना उच्चारानुसार तुम्हाला ओळखता येईल. तर बघा, मूर्छित हा असू शकत नाही. दुसरं खंडन मंडन असं असतं, इथं ड वरती टिंब आहे मंडन. तर शोकसंतप्त इथं पण चुकीचा शब्द दिलेला आहे, तर कुर्मावतार हा तुम्हाला बरोबर शब्द लक्षात येईल. हे प्रश्न सोडवण्यासाठी कॉन्सन्ट्रेशन आणि तुमचा अभ्यास असणं खूप गरजेचं आहे. याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे तद्भव शब्द ओळखा. तर प्रथमतः आपल्याला तद्भव म्हणजे काय हे माहीत असणं गरजेचं आहे. तर तद्भव म्हणजे संस्कृत भाषेत असे शब्द आहेत की जे मराठीत येताना त्यांच्या रूपात काही बदल होऊन कालानुरूप ते समाजात प्रचलित झालेले आहेत. म्हणजेच काय, संस्कृतमधील शब्द जे आहेत त्यांच्यामध्ये थोडाफार बदल होऊन ते आपल्या मराठी भाषेमध्ये वापरले जातात. तर यामध्ये बघा म्हैस हे त्याचं उत्तर आहे आणि तद्भव शब्द म्हणजे मूळ त्याचा शब्द आहे महिष, म ही श असा शब्द आहे आणि तो झालाय म्हैस म्हणून. आता बघा पुढं आहे की पुरुष या नाटकाचे लेखक कोण आहेत? तर पुरुष या नाटकाचे लेखक आहे जयवंत दळवी आणि त्यांचं आणखी लिखाण आहे, आणखी नाटकं आहेत कालचक्र, नाती गोती, सूर्यास्त ही जयवंत दळवी यांची पुढची अजून त्यांनी लेखन केलेली नाटके आहेत. पुढचा प्रश्न आहे शिवप्रिया या सामासिक शब्द पुढीलपैकी कोणत्या समासाचे उदाहरण आहे? आता बघा इथं समास दिलेले आहेत बहुव्रीही, तृतीया तत्पुरुष, मध्यम पदलोपी, द्विगु. आता बघा हा प्रश्न सोडवताना आपल्याला समासामधला बहुव्रीही म्हणजे समास म्हणजे काय हे माहित असणं गरजेचं आहे. त्यामध्ये बघा ह्याचं उत्तर आहे बहुव्रीही समास. तर काय आहे हा समास बहुव्रीही? तर बघा ज्या समासातील कोणते पद प्रमुख नसते तर त्या दोन्ही पदांच्या अर्थापेक्षा वेगळ्या अशा तिसऱ्या व्यक्ती किंवा वस्तूचा बोध होतो त्या समासाला आपण बहुव्रीही समास असं म्हणतो. आता बघा पुढचा प्रश्न आहे ह्याची उदाहरणं बघितली आपण बहुव्रीही समासाची, तर नीलकंठ म्हणजे निळा आहे ज्याचा कंठ असा तो. दुसरा आहे चक्रपाणी, चक्र आहे ज्याच्या हातात तो विष्णू. म्हणजे या दोन्हीमधून तिसऱ्याच एका शिवप्रिया म्हणजे शिवाला प्रिय असणारी, प्रिय असणारी अशी, म्हणजे तिसऱ्या शब्द आपल्याला मिळतो. म्हणजे दोन्ही शब्द प्रमुख नस नसून तिसरा असा शब्द त्याच्या अर्थाचा मिळतो. पुढचा प्रश्न आहे, जलावतरण या संधीचा योग्य विग्रह ओळखा. तर यासाठी संधी म्हणजे काय आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. तर संधी म्हणजे दोन शब्दांमधील पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण व दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण एकत्र होऊन होणारा बदल म्हणजे संधी होय. तर बघा, अशा प्रकारचे प्रश्न सोडवताना पहिल्यांदा कोणते दुसरे दोन ऑप्शन नाहीयेत हे आपण बघायचे. तर इथं बघा, जल अधिक वतरण हा होऊ शकत नाही. दुसरा आहे जला अधिक अवतरण हा असू शकतो. तिसरा आहे जल अधिक अवतरण हा असू शकतो. इथं काय आहे, जला अधिक वतरण हा असू शकत नाही. म्हणजे पहिला आणि चौथा ऑप्शन असू शकत नाही, तर दुसऱ्या आणि तिसऱ्यामधलं आपल्याला करेक्ट शोधता येईल. तर हा तिसरा जो त्याचं उत्तर आहे जल अधिक अवतरण. जलावतरणचा जो शब्द आहे त्याचा विग्रह आहे जल अधिक अवतरण. पुढचा प्रश्न आहे, दमयंती स्वयंवर या काव्याचे कवी कोण? तर या काव्याचे कवी आहेत रघुनाथ पंडित. पुढचा प्रश्न आहे, भाववाचक नसलेले नाम ओळखा. आता बघा, भाववाचक म्हणजे ज्याच्यातून कोणताही भाव प्रकट होत नाही असे. आता इथं शौर्य, शौर्य आहे त्याच्यातून भाव प्रकट होतो. कटुता त्याच्यातून पण भाव प्रकट होतो. गोडवा याच्यातून पण भाव प्रकट होतो. पण कार्य हा जो शब्द आहे याच्यातून कोणताही भाव प्रकट होत नाही. आता बघा, पुढचा प्रश्न आहे, तत्सम शब्द ओळखा. पहिल्यांदा आपण बघूया की तत्सम शब्द म्हणजे काय. तर बघा, तत्सम शब्द म्हणजे संस्कृतमधून जे शब्द जसेच्या तसे मराठीमध्ये येतात, आपण जसेच्या तसे वापरतो, त्यामध्ये कोणताही बदल होत नाही, त्याला तत्सम शब्द म्हणतात. मग अशी याच प्रश्नपत्रिकेत आपण तद्भव म्हणजे काय बघितले, पण तद्भवमध्ये संस्कृतमधून ते शब्द येताना त्यांच्यामध्ये थोडाफार बदल होतो, पण तत्सम शब्दात कोणताही बदल होत नाही. आता बघा, भाऊ हा संस्कृत शब्द नाहीये, डोके हा सुद्धा संस्कृत शब्द नाहीये, पाऊस हा सुद्धा संस्कृत शब्द नाहीये, तर विरक्त हा तत्सम शब्द आहे की जो जसाचा तसा मराठी भाषेमध्ये वापरला जातो. आणखी उदाहरणं सांगायची झाली तर कवी, मधु, गुरु, पिता, पुत्र, कन्या यासारखे शब्द जे संस्कृतमधून जसेच्या तसे आलेले आहेत त्यांना तत्सम शब्द असे म्हटले जाते. आता पुढचा प्रश्न आहे, या सत्तेत जीव रमत नाही हा काव्यसंग्रह कोणाचा आहे? तर हा का काव्यसंग्रह आहे नामदेव ढसाळ यांचा आहे. पुढचा प्रश्न आहे, उभयान्वयी नसलेले अव्यय ओळखा. तर बघा, आता इथं पहिल्यांदा आपण बघूया की उभयान्वयी अव्यय म्हणजे काय. दोन किंवा अधिक शब्द किंवा वाक्य जोडणाऱ्या अविकारी शब्दांना उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. तर बघा, उभयान्वयी अव्यय म्हणजे काय? दोन वाक्य किंवा दोन शब्द जोडणारे असा शब्द. आता इथं तुमच्या लक्षात येईल किंवा हा सुद्धा जोडणारा आहे, वा हा सुद्धा जोडणारा आहे, व हा सुद्धा जोडणारा आहे. तर वाहवा हा हे उभयान्वयी नसलेले शब्द आहे, म्हणजे याचं उत्तर आहे दोन, वाहवा. आता बघा, पुढचा प्रश्न आहे, विद्यार्थी नसलेले वाक्य ओळखा. पादत्राणे ओळीने ठेवावी, या कामी देवाची कृपा व्हावी, त्याने बसमध्ये माझ्यासाठी जागा धरावी, माझ्यासाठी ही भाजी संध्याकाळला ठेव. याचं उत्तर आहे माझ्यासाठी ही भाजी संध्याकाळला ठेव. त्याच्यानंतर बघा, पुढचा प्रश्न आहे, पुढील नावांमधून आत्मकथनपर पुस्तकाचे नाव ओळखा. इजिप्तायन, शामिनी, बॅरिस्टर आणि गबाळ. यामध्ये गबाळ हे त्याचं उत्तर आहे. आता पुढचा प्रश्न आहे, मी आंबे आणून आडी घालून ठेवलेत या वाक्याचा काळ ओळखा. परत एकदा हे वाक्य बघा, मी आंबे आणून आडी घालून ठेवलेत. म्हणजे हे बघा की याच्यामध्ये बघितलं तर हा अपूर्ण वर्तमान काळ नाहीये, रीती भविष्यकाळ नाहीये, अपूर्ण भूतकाळ नाहीये, तर ह्याच्यामध्ये कोणता आहे? पूर्ण वर्तमान काळ. जेव्हा तुम्ही प्रश्न सोडवत असता तेव्हा दोन ऑप्शन पूर्णतः चुकीचे असतात आणि दोन ऑप्शन जे आहेत ते उत्तराच्या जवळ असतात, मग त्यामधलं तुम्हाला करेक्ट उत्तर शोधायचं असतं. आता बघा, इथं दिलेलं आहे पूर्ण वर्तमान काळ आणि अपूर्ण वर्तमान काळ. तर तुमच्या लक्षात आलं पाहिजे की हा पूर्ण वर्तमान काळ आहे, इथं क्रिया पूर्ण झालेली आहे. पुढचा शब्द आहे एकवचन अनेक वचनाची योग्य जोडी ओळखा. वाट वाटे, वाढपी वाढपी, जोडी जोडे, चूक चुकी. तर वाढपी वाढपी ही योग्य जोडी आहे. पुढचा शब्द आहे पुल्लिंगी शब्द ओळखा. हकीकत, वैभव, पहाट आणि रहाट. तर जेव्हा आपण हे शब्द वाचत असतो तेव्हाच आपल्या लक्षात येतं की पुल्लिंगी शब्द कोणता आणि स्त्रीलिंगी शब्द कोणता. ती हकीकत, ती पहाट, तो रहाट आपण म्हणतो, म्हणजे हा पुल्लिंगी शब्द आहे. पुढचा प्रश्न आहे चुकीच्या पद्धतीने केलेले सामान्य रूप ओळखा. बघा आता इथं दिलेलं आहे कृत्य कृत्य, विक्री विक्री, युक्ती युक्ती, मोती मोत्या. तर कृत्य कृत्य हे चुकीच्या पद्धतीने केलेले सामान्य रूप आहे. आता बघा पुढील प्रश्न आहे आपले डावपेच आपल्यावरच उलटणे या अर्थाची म्हण ओळखा. महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक प्रश्नपत्रिकेमध्ये कमीत कमी दोन ते तीन मार्काचं तुम्हाला म्हणी विचारल्या जातात आणि त्यांचे अर्थ दिलेले असतात ऑप्शनमध्ये आणि तुम्हाला ते करेक्ट ऑप्शन चूज करायचं असतं. आता बघा इथं दिलेले आहे आपले डावपेच आपल्यावरच उलटणे. पहिले पाडे पंचावन्न हे असू शकत नाही, मुकी गाय फटके खाय हे पण असू शकत नाही. आता दुसरं पुढचा ऑप्शन आहे गुरुची विद्या गुरुस फळली आणि चौथा ऑप्शन आहे इकडे आड तिकडे विहीर. तर यामध्ये बरोबर ऑप्शन आहे गुरुची विद्या गुरुस फळली. पुढचा आहे प्रश्न सव्यापसव्य करणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ ओळखा. पुढचं त्याचं ऑप्शन आहे धार्मिक विधी करणे, यातायात करणे, कर्मठ असणे, मंत्रतंत्र करणे. तर याचा योग्य अर्थ आहे यातायात करणे. आता पुढचा प्रश्न आहे उपसर्ग घटित शब्द ओळखा. आता पहिल्यांदा बघूया आपण उपसर्ग घटित म्हणजे काय. तर बघा शब्द जो आहे त्याच्या पूर्वी जी अक्षरं जोडली जातात त्यांना उपसर्ग असे म्हणतात. म्हणजे काय, शब्द सुरू होण्याच्या पूर्वी. थोडक्यात अधिकार, अव्यय, अन्याय, आजन्म, आडनाव, पडछाया अशा पद्धतीचे शब्द आहेत. तर आता बघा इथं कुमार आहे, कुडी आहे, कुळवणे आहे. तर इथं तुम्हाला हा ही जे आहे संगती हा शब्द आहे आणि त्याला कु हा उपसर्ग घटित शब्द आहे, म्हणजे कुसंगती हा उपसर्ग घटित शब्द आहे. त्याच्या पूर्वी हे संगतीच्या अगोदर कु हे अक्षर जोडलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे प्रत्यय घटित शब्द ओळखा. तर बघा प्रत्यय घटित म्हणजे काय, शब्दाच्या किंवा धातूच्या शेवटी जी एक किंवा अधिक अक्षरे जोडली जातात त्यांना प्रत्यय असं म्हणतात व त्यापासून तयार होणाऱ्या शब्दाला प्रत्यय घटित शब्द असं म्हणतात. तर बघा, म्हणजे उपसर्ग घटितमध्ये पहिल्यांदा शब्द जोडला, एक अक्षर जोडलं जातं आणि प्रत्यय घटितमध्ये शब्दाच्या शेवटी अक्षर जोडलं जातं. तर इथं शब्द तुम्हाला दिलेले आहे ऑप्शन ऐनवेळ, निराकार, पडसाद आणि दिमागदार. तर दिमाग या शब्दाच्या पुढे दार हे प्रत्यय लावलेला आहे, त्याच्यामुळे दिमागदार हे त्याचं उत्तर आहे. काय हाहाकार माजवला भूकंपाने या वाक्यापुढे कोणते विरामचिन्ह हवे? तर अशा पद्धतीचा एक ते दोन मार्काचा प्रश्न विचारला जातो, विरामचिन्हे. तर बघा, याच्या पुढे काय हवे? ऑप्शन आहे पूर्णविराम, उद्गारवाचक, प्रश्नचिन्ह, अपसारण चिन्ह. आता इथं लक्षात येईल की तुमच्या इथं पूर्णविराम असू शकत नाही, प्रश्नचिन्ह पण असू शकत नाही, म्हणजे काय उद्गारवाचक किंवा अपसारण चिन्ह, यापैकी उद्गारवाचक, कारण इथं काय हाहाकार माजवला भूकंपाने म्हणजे याच्यामध्येच लक्षात येते की ह्याचे हे उद्गार आहेत, काय हाहाकार माजवला भूकंपाने. पुढचा प्रश्न आहे, माझ्या घरी जागेची मुळीच कमतरता नाही या वाक्यातील अधोरेखित शब्दांची विभक्ती ओळखा. तर बघा, इथं प्रथमा, द्वितीया, षष्ठी आणि सप्तमी असे ऑप्शन दिलेले आहेत. तर सप्तमी हे याचं विभक्ती आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात झालेला अवकाळी पाऊस प्रचंड नुकसान करून गेला या वाक्यात पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा शब्द मुळीच आलेला नाही? तर बघा, ऑप्शन आहेत विशेषण, विशेषनाम, सामान्य नाम आणि सर्वनाम. आता बघा, विशेषण विशेषण इथं आलेलं आहे, विशेष नाम सुद्धा आलेलं आहे, सामान्य नाम सुद्धा आलेलं आहे, पण सर्वनाम आलेलं नाही. म्हणजे नामाऐवजी आपण जे शब्द वापरतो त्याला सर्वनाम असं म्हटलं जातं. तर या वाक्यामध्ये सर्वनाम आलेलं नाही. अशा पद्धतीने आज आपण दोन हजार अठराची मराठी या विषयाचे प्रश्नपत्रिका पाहिली. तर याच्यानंतर बघा, तुम्हाला पुढं दिसते की दोन ते तीन मार्काचा उतारावरचे पण प्रश्न विचारले जातात, जो तुम्ही व्यवस्थित बारकाईने वाच बारकाईने वाचून तुम्ही सोडवू शकता. अगदी सोपे प्रश्न असतात आणि तुम्ही या मराठी या विषयामध्ये जर चांगला स्कोर केला तर तुम्हाला T E T paper pass करणं अजिबात अवघड नाही. Thank you.